हॅलो एव्हरीवन, तर स्वागत आहे तुमचं माझ्या मुलीच्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आमच्या आईंच्या मैत्रिणी येणार आहेत, तर छोटीशी आम्ही पार्टी करणार आहोत. तर चला बघूया कशी पार्टी होते, कशा मैत्रिणी मजा करतात, ते सगळं तुम्ही बघा.
शाळेतली, वर्गातली मैत्रीण आहे माझ्या.
काही कळे ना, कल्याण गावामध्ये कुठं बाबा काय आयडिया?
या, welcome.
मैत्रीण, आम्ही मैत्रीण नाही.
म्हणू नका.
कल्पतरूमध्ये असलेल्या आपल्या स्नेहबंधच्या सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ सख्यांनो, स्नेहबंधच्या आता आज आपण बसलेलो आहोत वैशाली आलयामध्ये. हे वैशाली नावाचं आलय आहे आणि मी पण आजच बाहेर आल्यानंतर ते वैशाली आलय पाहिलं आणि मग बसल्या बसल्या माझ्या डोक्यात आलं, वैशाली आलयामध्ये आपण आलो नेमके, पण हे वैशाली आलय निर्माण करणारा एक मोठा पुत्र आहे, ज्याची आई अतिशय शांत, धीरगंभीर आणि स्थितप्रज्ञ असते. पण ती आई अशी आहे, शांत, धीरगंभीर, स्थितप्रज्ञ याचा अर्थ असा नाही की त्यांच्यामध्ये कर्तृत्व नाही. याच्या उलट आहे त्यांचं, खूप कर्तृत्ववान आई आहेत त्या. आणि त्यामुळंच हे वैशालीचं आलय यांना मिळालेलं आहे. त्या खूप नशीबवान आहेत, त्यांना असा पुत्र मिळाला आहे रामासारखा आणि सून मिळाली. म्हणून त्यांच्याबद्दल मी एक वाक्य असं म्हणू शकते. वैशाली म्हणते, अहो आई, लगेच विशाल काय म्हणतो, अगं ही तर माझी रखुमाई. अशी ही या घराची रखुमाई आहे, जिने या घराला बांधून ठेवलेलं आहे. त्यांना वैशाली आणि विशाल यांचा संसार त्या खूप मनोभावाने करतात, म्हणजे मदत करतात त्यांच्या संसाराला. पण त्यांना त्यांच्या दोन्हीही इतर मुलांची सुद्धा तितकीच काळजी असते. मध्येच त्यांना थोडासा तो त्रास झाला, तो मुलगा म्हणजे, पण त्या सुनेला सुद्धा त्यांनी इतक्या छान पद्धतीने सांभाळून नेलं.
आणि वैशालीनी त्यांना त्यासाठी खूप मदत केली. म्हणजे मैत्रिणीनो, आपण सगळ्याजण सुनेच्या बाबतीत खूप नशीबवान आहेत. सर्वांना इतक्या छान सुना मिळाल्या. वैशाली त्यांना आत्या म्हणते आणि वैशालीचा आत्या म्हणणं इतकं प्रेमळ आहे ना, मी तर कधीच सासूला आत्या म्हटलेलं कधी ऐकलं नव्हतं, पण ती
मला तर पहिल्यांदा वाटलं का नात्यामध्येच आहे की काय आत्या म्हटल्यानंतर.
तर ती आत्या म्हणते, तर त्या प्रेमातच सगळं काही आहे त्यांच्या घरातलं. आणि विशालचं तर काय विचारायला नको. विशालचं जे आईवरचं प्रेम आहे ते आपण शब्दात सांगूच शकत नाही. तो आईवर इतकं प्रेम करतो, इतकं प्रेम करतो की परमेश्वर त्याला आणखीन प्रेम करण्याची शक्ती देवो. म्हणजे त्यांना, त्यांच्या मुलांना याचं उदंड आयुष्य मिळणार आहे. कोरोना काळामध्ये त्यांना स्वामी समर्थ भक्तीला त्या वेगळ्या मार्गाला लागल्या. अगोदर स्वामी समर्थाचं एवढं वेड नव्हतं, परंतु कोरोना काळात स्वामी समर्थाच्या मार्गाला लागल्यापासून स्वामींची सेवा आणि आईंची बैठक या दोन्ही आध्यात्मिक मार्गाने त्यांनी आपल्या घराची प्रगती खूप केलेली आहे आणि ही प्रगती अशीच पुढे चालत राहणार आहे. आताच गौरीचा रिझल्ट लागला, ती 10वी पास झाली, कॉलेजला ॲडमिशन मिळाली. आणि छोटा श्लोक, श्लोक तर इतका ॲक्टिव्ह आहे. लहान होता तेव्हा त्याची भीती वाटायची, खूप खोड्या करतो. म्हणजे श्लोकबद्दल असंच म्हटलं जायचं, हा किती खोड्या करतो, आता हे श्लोकचं कसं व्हावं असं सर्वांना वाटायचं. पण आज श्लोक एक इतका सुज्ञ मुलगा झालाय, तो कुठल्याही स्पर्धेमध्ये भाग घेतो आणि सर्वत्र बक्षिसं खेचून आणतो. आणि प्रत्येक ठिकाणी खाली गार्डनमध्ये असला तरी सुद्धा येऊन बोलतो. त्याला म्हटलं की नाही, अरे श्लोक किती वेळ खेळणार आहेस? नाही, जाणार मी, माझं झालं की मी आपोआप जातो घरी. आणि माझ्यासमोर कोण उभी आहे? वृषाली. ती तर इतकी हुशार आहे, मला अगोदर हे माहितीच नव्हती की ती इतका छान व्हिडिओ बनते आणि बनवते आणि तिची भाषा शैली इतकी सुंदर आहे. म्हणजे मी एकदा बोलता बोलता वैशालीला विचारलं, अगं हिला कुठे ट्रेनिंग मिळाले का याचं? तर वैशाली म्हणाली, नाही आई, ती तिच्या तिच्या मनानेच ते करते. म्हणजे स्वतः शिकून कर्तृत्ववान होणं हे सुद्धा रक्तात असायला पाहिजे आणि त्याच्यासाठी सुद्धा कुणाची तरी पुण्याई पाठीशी उभी राहिली पाहिजे. आणि ती पुण्याई स्वामींची आहे, ती वृषालीच्या आईवडिलांची आहे आणि आजीची पण आहे. तर असं हे शेलार कुटुंब आपल्या कल्पतरूमध्ये अतिशय आनंदी सौख्य भरे नांदणारं कुटुंब आहे. शेलारांना ओळखत नाही असं कोणीही नाही कल्पतरूमध्ये. त्यामुळे त्यांची ही आणि विशालचं तर जास्त वर्णन करण्याची गरजच नाही. आपण कुठेही भेटलो की विशाल लगेच नम्रतेने वाकणार, नाही तर आई म्हणणार. माझी तर एकदा गंमतच झाली, मी गेटला उभी होते आणि ह्यांना तो घेऊन चाललेला होता गाडीवर आणि मला म्हणाला, ओळखलं का मैत्रिणींना, बघा किती रुबाबात बसते गाडीवर.
आईची पण सेवा करणारा, बायकोचे पण सगळे हट्ट पुरवणारा, लाड पुरवणारा. राईट राईट, बायकोचे लाड पुरवणारा, बायकोचे लाड पुरवणारा पुरुष ज्या घरामध्ये असतो की ज्या बायकोला तो आपली स्वतःची लक्ष्मी मानतो, त्या घराला कधीही कमी पडत नाही. असं हे वैशाली आलय आहे. आणि या आनंदाप्रित्यर्थ आपल्याला मोदक मिळणार आहे. पण वडापाव पार्टी तर आहे, पण मोदक मिळणार आहे. याचा अर्थ, मोदकचा अर्थ आनंद, मोदक या शब्दाचा अर्थ आनंद असा आहे. हा हा, आणि आज गणपतीचा वार पण आहे. आणि शेलार ताईंनी विचार केला असेल की त्यांच्या अंगामध्ये ती कला आहे, त्यांना खूप छान मोदक बनवता येतात ना, त्याच्यामुळे आपल्या सर्व मैत्रिणींना आपल्या हातचे मोदक खाऊ घालावे. पहा, म्हणजे आपण सगळ्या मैत्रिणी एकमेकींच्याकडून कसे वसा घेत राहतो, तर असं हे एकमेकांच्या मनामध्ये प्रेमानं गुंतलेलं मुला मुलींचं, आई वडिलांचं, सासू सुनेचं आणि आजी नातींचं नातं असलेलं ह विशाल आलय हे असंच सुखसमृद्धीनं भरलेलं राहू दे आणि आपल्या मैत्रिणीला चांगलं आयुष्य, भरपूर दीर्घ आयुष्य मिळू दे आणि त्यांची नातवंड, त्यांच्या घराची पूर्ण प्रगती होत असलेली पाहायला मिळू दे. त्यांच्याबरोबर पण आपण सगळ्याजणी या विशाल आलयाची प्रगती पाहत राहू, या त्यांना आपण मनापासून शुभेच्छा देऊ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
सद्गुरुनाथा हात जोडितो, अंत नको पाहू. करुणी मनीचे हित तुझ सारे, पद कवना जाऊ.
भीगे आज इस मौसम में लगी कैसी ये अगन, रिम झिम गिरे सावन, इस बार सावन दमका.
शेलारताईंचा 1 तारखेला वाढदिवस झाला, त्याबद्दल त्यांना मी मोदक.
अरे वा, त्यांनीच बनवलं.
घडवण्याची कारण ना.
इतके छान झाले ना मोदक.
वाढदिवस झाला, आपण जन्मदिन म्हणूया आता जेवण खाल्या झालं.
वैशाली, खूपच छान आहे वडापाव, एकदम मस्त आणि मस्त.
मोदक इतके छान झाले ना, इतके मनसोक्त खाल्ला मोदक.
मला आज दुपारी भजेच खाल्ला.
म्हणलं ना.
पावसाचं वातावरण आणि त्याच्यात हे एकदम गरमागरम भजी वडा. मस्त समोसा आणि स्वीट डिश मोदक. वाव, क्या बात है.
खूप छान. व्हिडिओ बघ. हे आपण काल जन्मदिन म्हटलं ना हिच्यासाठी.
हात कर महाराजा. पोरांचा अभ्यासात लक्ष लागाने महाराजा. त्यांची भरभराट कर महाराजा. त्यांका उच्च पदाची नोकरी दे. कोणाची गाय वासरू रस्तो चुकली होत ती परत घराक येऊ दे महाराजा. सगळ्यांका चांगली बुद्धी दे. कोणाक कसली करणी बाधा झाली असाल तर पायाबुडी घाल महाराजा.
रिश्ता नहीं है दोनों को फिर भी बांधे कोई डोर है. इस दोस्ती को क्या नाम देगा, मुझ पे ये एहसान है. एहसानों की बातें छोड़ो, आओ हमसे नाता जोड़ो.
आज की दोस्ती आपके साथ, आज की दोस्ती आपके साथ.
स्वामी समर्थ महाराज की जय. गजानन महाराज की जय. श्री जय.
साई बाबा की जय.
श्री गुरुदेव दत्त.